AMRAVATI विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वाशिम जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयावर एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची दखल घेत विभागीय आयुक्त निधी पांडे यांनी विभागातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना एकोणवीस जूनपर्यंत प्रलंबित समस्यांबाबत अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. अहवाल सादर करण्यात हयगय केल्यास कारवाई करण्याचा इशारा देखील करण्यात आला आहे. प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने यावेळी पेसा परिसरातील रिक्त पदे स्थानिक आदिवासी डीएड पात्र बेरोजगारांमधून भरण्यात यावी, सुधारित शासन निर्णयानुसार जिल्हा अंतर्गत बदल्या तात्काळ करा, शिक्षण हक्क कायद्याची पायमल्ली करणाऱ्या पंधरा मार्च दोन हजार चोवीस संच मान्यता रद्द करून सुधारित निर्णय निर्गमित करावा, जुनी पेन्शन योजना लागू करा यासह विविध एकवीस मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी विभागातील शेकडो शिक्षकांनी धरणे आंदोलनात सहभागी होत विभागीय आयुक्त कार्यालयावर जोरदार घोषणाबाजी केली आहे.
महेश ठाकरे, राज्याध्यक्ष, प्रहार शिक्षक संघटना. अमरावती जिल्ह्यामधील अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या जिल्हा परिषद अंतर्गत खाजगी अनुदानित, विनाअनुदानित सर्व शिक्षकांच्या समस्या या ठिकाणी घेऊन आम्ही धरणे आंदोलन करतो आहोत. यामध्ये प्रामुख्यानं पेसा क्षेत्रातले जे मोठ्या संख्येनं शिक्षकांची पदे रिक्त आहेत ती पदे भरण्यात यावी आणि स्थानिक डी एड उमेदवारांमधून ती भरावी ही आमची प्रमुख मागणी आहे. यासहित आमची जुनी पेन्शन योजना असो, शिक्षकांच्या आदिवासी भागामध्ये कार्यरत शिक्षकांचा प्रोत्साहन भत्ता असो, अतिरिक्त घरभाडे भत्ता असो, शिक्षकांची बदली प्रक्रिया तत्काळ राबवण्यात यावी या मागणीसह अशा सत्तावीस मागण्या या ठिकाणी आम्ही निवेदनामध्ये दाखल केलेल्या आहेत. यामध्ये नवीन संचमानेचा निकषसुद्धा आम्ही शासन स्तरावरून जो निर्गमित झाला आहे तो रद्द करण्यात यावा ही आमची एक प्रमुख मागणी आहे. या सर्व मागण्या घेऊन एक दोन वर्षापासून आम्ही या ठिकाणी पाठपुरावा विभागीय आयुक्त स्तरावर करत होतो, परंतु त्याला न्याय मिळत नसल्याने आणि शिक्षण विभागाकडून त्याला दाद मिळत नसल्याने अखेर आम्ही ही भूमिका घेतली आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही आणि आमच्या या समस्या, प्रलंबित समस्या सुटणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही अशी आमची भूमिका आहे. हे सर्व या भूमिकेनं अमरावती विभागातील संघटनेचे सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, सर्व शिक्षक आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनात सहभागी झालो आहोत आणि बेमुदत धरणे आंदोलनाची भूमिका या ठिकाणी आम्ही घेतली आहे. या अनुषंगानं आज विभागीय आयुक्तांनी सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना तत्काळ संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अहवाल सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तो अहवाल सादर झाल्यानंतर आम्ही पुढील भूमिका जाहीर करू.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.